डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी त्यांना अभिवादन करते. आज समाजामध्ये जी सामाजिक समता जी निर्माण झालेली आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आहे. स्त्रियांचे स्वातंत्र्य हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी व आर्थिक विषमता समाजामधली नष्ट करण्यासाठी खरं तरी बाबासाहेबांनी पाऊल उचललेलं होतं. त्याची नोंद ही संविधानामध्ये त्यांनी नोंद केलेली होती. त्या सर्वाची जाणीव ठेवून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढची वाटचाल करण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी नेहमीच उद्युक्त असतो.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी अभिवादन करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मूलमंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, खरं तर या मूलमंत्रावरती जर एक विचाराने जर समाज एकवटला तर निश्चितपणानं समाजामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, याचा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. खरं तर एकंदरीत आपण जर बघतोय समाजामध्ये ज्या पद्धतीचं आता सगळीकडे हुकुमशाहीचं जे चालू आहे, ही जर हुकुमशाही मोडीत काढायची असेल तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी दिलेला जो मूलमंत्र आहे तो जर आपण जपला तर खऱ्या अर्थानं त्यांना आज ही श्रद्धांजली अर्पित केली असं आपण समजूया. आणि मी प्रत्येकाला एकच या ठिकाणी आवाहन करीन, प्रत्येक भीम अनुयायांना मी सांगेन की खऱ्या अर्थाने समाज मनामध्ये हे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून समाजामध्ये परिवर्तन घडवण्याची काळाची गरज आहे. या निमित्ताने मी ही श्रद्धांजली अर्पण करतो.
जय शिवराय, जय भीम. मी पूजा बनसोडे. आज 69व्या महापरिनिर्वाण दिन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन. या दिवसाचं एक मिनटं परत कट करा. जय शिवराय, जय भीम. मी पूजा बनसोडे. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी समस्त महिला आघाडीतर्फे बाबांना त्रिवार अभिवादन करते आणि सांगू इच्छिते की आज समाजामध्ये भरपूर ठिकाणी बाबांच्या मूलतंत्राची जरा मला रडायला येते,
जे जातीय तेढ निर्माण झालेली आहे यावेळेला बाबा
एक मिनटं घेते.
घे ते एडिट कर.
आज जी बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या संविधानाला अक्षरशः हे जी भाजप सत्ता आहे, जी झुंडशाही आहे, जी हुकुमशाही आहे, ते अक्षरशः मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. कुठं ना कुठं तरी त्या गोष्टींचा त्रास सर्वांना होतोय. सगळ्या जणांची तोंड गप्प आहेत. एवढं सगळं होऊन सुद्धा चळवळ सगळ्यात पहिल्यांदा ह्यांनी चळवळ मोडीत काढलेली आहे. जे काही नेते आहेत, जे काही नेते मंडळी आहेत त्यांना दावणीला बांधलेलं आहे. आज अन्यायाविरुद्ध चीड येत नाहीये, आज मानसिक गुलाम सगळेजण झालेले आहेत. परवाच्या निवडणुकीमध्ये ह्या दिवसाच्या निमित्ताने मी मुद्दाम बोलू इच्छिते की परवाच्या निवडणुकीमध्ये अक्षरशः एवढ्या गलिच्छ प्रकारचं राजकारण बघितलं की आजचं 6 डिसेंबर अक्षरशः डोळ्यात अश्रू येत आहेत की ज्या बाबासाहेबांनी दिवस रात्र एक एक करून सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलं ते सर्व ह्या लोकांनी खास करून मतदार लोकांनी देखील धुळीत मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढे सत्ताधारी या गोष्टीला कारणीभूत आहेत तेवढेच मतदार देखील कारणीभूत आहेत. कृपया विनंती करते आणि आवाहन करते की संविधान वाचवूया, ही काळाची गरज आहे, नाहीतर उद्या हुकुमशाही यायला वेळ लागणार नाही. आणि एवढं बोलून थांबते. धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं बाबासाहेबांच्या विचाराने कार्याला प्रथमतः अभिवादन करतो. 6 डिसेंबर 1956 साली बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि आज <coughs> महाराष्ट्रासहित देशभरातील जगभरातील बांधव बाबासाहेबांना अभिवादन करतात.
मित्रांनो, बाबासाहेबांनी दिलेला समतेचा मार्ग हाच आपल्या उद्धाराचा मार्ग आहे. आज प्रत्येकाने एकच संकल्प केला पाहिजे की आपल्या अभिवादन करण्याची पात्रता प्रत्येकानं वाढवली पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर जाऊनच आपला उद्धार आहे. समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि राजकीयदृष्ट्या मजबूत व्हा हा बाबासाहेबांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही सर्व बाबासाहेबांच्या विचारांचे अनुयायी म्हणून कटिबद्ध असू असं आव्हान मी समाजबांधवांना करतो आणि बाबासाहेबांच्या विचारांनी कार्याला अभिवादन करतो. धन्यवाद.